जनता खादी भंडार सर्वांच्या सेवेत गेल्या 80 वर्ष कार्यरत आहे. शगुन चौकात लक्ष्मी रोड येथे असलेल्या या जनता खादी भंडारात सुती, सिल्क, सफेद, रंगीत खादीचे कापड व रेडीमेड जसे half shirt, full shirt, half kurta, full kurta, short kurta, बंडी, पायजमा, सलवार, धोतर, जॅकेट व ब्लेझर उपलब्ध आहेत. खादीच्या कपड्यांमुळे उन्हाळ्यात गारवा व हिवाळ्यात नैसर्गिकरित्या ऊब मिळते. संपूर्ण स्वदेशी व खेडेगावात निर्मित असून याने लाखो कारागिरांना रोजगार मिळतो. बनविताना, वापरताना व धुताना शून्य कार्बन उत्सर्जन होते. यामुळे हे कपडे शाश्वत व पर्यावरणपूरक आहेत.
पुणेकरांना नमस्कार. मी श्रीनिवास श्यामजन्नू, जनता खादी भंडार या दुकानात मी गेली 26 वर्ष काम करतो. 1946पासून जनता खादी भंडार, लक्ष्मी रोड, पुणे येथे आम्ही खादीचा व्यवसाय करत आहोत. खादीमध्ये कापड, रेडीमेडमध्ये सुद्धा लहान मुलांच्या कपड्यांपासून पुरुषांचे आणि बायकांचे रेडीमेड कपडे आम्ही इथे विक्रीला उपलब्ध करून दिलेले आहेत. रेडीमेड कापडांमध्ये तुम्ही विचाराल तर half shirt, full shirt, kurta, pyjama, shirt, jacket, pant आणि ब्लेझरपर्यंत आम्ही खादीचे कपडे इथं विक्रीस उपलब्ध करून दिलेले आहेत. लहान मुलांसाठी सुद्धा कुर्ते, बंडी, पायजमा, धोतर इत्यादी वस्तू रेडीमेड प्रकारात उपलब्ध आहेत. लहान मुलींचे नाचाचे ड्रेस, त्यानंतर परकर पोलकं किंवा पलाझो, स्कर्ट्स, रॅप अराउंड याही वस्तू तुम्हाला खादीच्या दुकानात विक्रीस उपलब्ध आहेत. महिलांचे म्हणाल तर ऑफिसवेअर, लेडीज टॉप, त्यानंतर जॅकेट, पलाझो स्कर्ट हे सुद्धा महिलांसाठी आम्ही उपलब्ध करून दिलेले आहे. तर येणाऱ्या विवाह सोहळ्यासाठी किंवा धार्मिक कार्यक्रमासाठी तुम्हाला जर खादीचे कपडे काही लागतील तर तुम्ही नक्कीच जनता खादी भंडार, लक्ष्मी पुण्याचा विचार करा. इलेक्शनसाठी सुद्धा आमच्याकडे खास कलेक्शन आहे, यासाठी तुम्ही जरूर भेट द्या. जनता खादी भंडार, लक्ष्मी रोड, पुणे. आमचा नंबर आहे 9822245664, 98222 45664. धन्यवाद.